भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्थेने वाहिली आदरांजली. श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्थेने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पस्तीसव्या जयंतीनिमित्त वणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना देऊन आदरांजली वाहिली आहे. यावेळेस पतसंस्थेचे उपाध्यक्ष विवेकानंद मांडवकर, संचालक हरिभाऊ पांडे, संचालक लिंगारेड्डी अंडेलवार तसेच पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दोरखंडे व मॅनेजर प्रवीण नांदे, मॅनेजर अमोल मांडवकर आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता. आपल्या देशात दरवर्षी चौदा एप्रिल रोजी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. या दिवसाला भीमजयंती असेही म्हणतात. हा दिवस भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. अठराशे एक्क्याण्णव मध्ये जन्मलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ भारतीय संविधानाचे मुख्य शिल्पकार नव्हते, तर स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री देखील होते. ते एक कायदे पंडित, अर्थशास्त्र तज्ज्ञ आणि समाजसुधारक देखील होते. अशा परिस्थितीत दरवर्षी त्यांची जयंती देशभरात पूर्ण भक्ती आणि आदराने साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा मुख्य उद्देश समाजात समता, बंधुता आणि न्यायाच्या कल्पनांना प्रसार करणे आहे. संविधानाच्या निर्मितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले योगदान भारताला आधुनिक, लोकशाहीवादी आणि समतावादी राष्ट्र बनविण्याचा पाया होता. महिला, मागासवर्गीय आणि दलित समुदायाच्या सक्षमीकरणासाठी त्यांनी अनेक महत्त्वाची पावले उचलली. त्यांच्या म्हणण्यानुसार शिक्षित व्हा, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश आजही लोकांना प्रेरणा देतो. Wani news express bureau report.